हं? हं? बघ, वेडा झाला की काय? <laughs>
ओय, काय झाला?
हा.
अरे यार काय सांगू, त्या दिवशी ती वाढदिवसाला आली आणि
हाय, ती नजर.
मला शोधत होती ना.
आहे?
हो, राखी बांधायला.
तुला माहितीच होता.
मला नाही, तुला.
नाही रे तुला.
असं का? थांब,
हे काय, जेवली का, पाणी पिली का, झोपली का, उठली का?
हे बघ.
अरे पण पटली का?
पण प्रेमाची ठिणगी तर पेटली ना.
ठिणगी
हम्म.
<laughs>
प्रेमाची आग असते आग, आणि ही आग तिच्या मनात हा कविश आग लावेच लावू शकतो.
हं? आणि ती आग या वाऱ्याने नाही विझवली ना तर नाव नाही लावणार समीर वारे म्हणून.
ए
हं. तुम्ही तुमचं नाव लावा की नका लावू, मी माझ्या नावात दिव्याचं नाव नक्की ॲड करेन. दिव्या योगेश झेंडे.
ओ झेंडे, झेंडे ना फक्त वाऱ्याने फडफडतात.
ए गेंडे, ती तुझी होणारी वहिनी आहे, वहिनी.
<laughs> माझी बायको.
ए ए बाबा,
अरे पण
अरे आपलाच आहे सगळं ते.
काय पण असू दे, तिच्या मनात मीच हाव.
तू बी ए जा जा, तुम्हाला लागलं येड.
तुम्ही स्वप्न बघा, पण ती माझीच आहे.
बघ तू बघाच आहे.
झालं सगळं बोलू ना, तू नको टेन्शन घेऊ. बस झाला,
कसलं बोलणं झालं? काय बोलणं
अरे
झालं झालं बाबा, ती माझीच आहे.
झालं?
तुम्ही काला भांडता, माझा आहे ते सगळा.
ए
तुम्ही कशाला भांडताय? ते पण एका मुलीसाठी? मित्र आहात ना तुम्ही?
तू लहान आहेस निधी, तू याच्यामध्ये पडू नकोस. आणि यांना मित्र म्हणतेस. दिल में मचलते हुए कुछ अंगार निकले हैं, यकीन नहीं होता कुछ दोस्त भंगार निकले हैं.
योगेश, योगेश एवढा वाईट आहे का रे मी? एवढा? आणि तुला असं वाटत असेल ना तर आहे मी, चल जा.
बघितलं निधी, बघितलं किती नालायक मित्र ते. तुझ्या भावासाठी एका मुलीला सोडू शकत नाही ग.
आम्ही? तू का ना सोडत?
मी मी का?
मग मी सोडू का? रात्रभर भिजत ठेवलेला काबुली चण्या.
ए
ए भाई, तू काय मोठा शाना नाही लागून गेलास.
एकदम शांत. आता ऐका, जो कोणी दिव्याला प्रपोज करेल आणि ज्याला दिव्या हो बोलेल, दिव्या त्याची, पण एका अटीवर. प्रत्येकाला एकच संधी मिळेल. पण जर दिव्या नाही बोलली तर तिच्या मताचा आदर ठेवून तो विषय तिकडेच संपवायचा आणि तिचा विषय परत काढायचा नाही. मंजूर?
हा
हा,
हा ठीक आहे.
पण तिला पहिला प्रपोज करणार कोण?
ते ना आपण toss करून ठरवू.
हेड माझा.
टेल माझा.
माझा काय?
coin ला साईड दोन आणि माणसं तीन. बहुत नाइंसाफी है. आ, थू!
काहीतरी कर ना.
हम्म, हा coin जर सरळ पडला तर तुझी पाळी. चालेल?
हा
हा चालेल चालेल, उडो उडो उडो.
हा चालेल चालेल, निधी बोलली ना, उडव coin.
हा
ये धडधड धड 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 ये
समीर, समीर, आईच्या गावात हे काय झालं?
समीर समीर
समीर, आपण दवाखान्यात जाऊ. समीर
एवढा टाइम नाही.
नाही, समीर नाही, तू आम्हाला सोडून नाही.
समीर समीर समीर,
समीर, समीर.
दादा, त्यांनी अजून वरचं तिकीट नाही काढलंय.
हा
मध्ये का काढायचा विचार आहे का? अ, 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 इतना अंधेरा क्यों छाया भाई? मला दिसत का नाहीये?
काय? एक मिनिट, तू शांत हो. हा डॉक्टर, तुम्ही तुम्ही लवकर या.
कविश,
अरे
शांत हो, शांत हो.
कविश, मला काय दिसत नाही कविश.
काय नाही होणार तुला, घाबरू नकोस, काय नाही होणार.
काय नाही होणार, काय नाही होणार.
मम्मी, मम्मी,
काही नाही होणार, मी डॉक्टरला इथेच बोलवलंय.
तिथे येईपर्यंत मम्मी, बाबा तुमची सून विधवा होईल वो.
विधवा? दादा, तुला फक्त दिसत नाहीये.
हा? हा? मला दिसत नाहीये मला. योगेश,
हा
हा
कविश, कविश, मला तुम्हाला बघायचंय. दिव्या, दिव्या, दिव्या,
दादा, दादा तू तुझी काळजी घे, दिव्याचं टेन्शन नको घेऊस. तिचं टेन्शन घ्यायला पूर्ण कॉलनी आहे.
काय? अरे मी आहे ना, मी मी आहे ना.
हा मी पण मी पण.
तुम्ही आत म्हणून टेन्शन आलं मला. दिव्या.
टेन्शन घेऊ नका. दातापासून केसांपर्यंत आम्ही सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. पेशंट कोण आहे? तुम्ही आहात का? हां, चला.
काय बोलायच्या आतच.
किडलेला दात काढला. हे काय प्रिस्क्रिप्शन लिहून देतो मी. हे घ्या, हजार रुपये झाले आणि हा तुमचा दात गिफ्ट.
माझाच दात मलाच गिफ्ट करतो, भारी आहे. हातोड्याने दात काढतो.
म्हणजे स्क्रूड्रायव्हरने डोळे काढायचा.
पेशंट कोण आहे?
हा.
ए मी नाही, निधी. हे निधी, हे डॉक्टर बदल, हा डॉक्टर नको निधी.
हे हे बेस्ट डॉक्टर आहेत दादा, तू विश्वास ठेव.
किडनी बिडनी काढायचा तो.
असं काही होणार नाही, मैं हूं ना, तू घाबरू नको.
कशाला घाबरते? मी डॉक्टर आयरिस स्वप्नरवाला, सगळ्यांचं ओपन करतो मी. बघू.
अरे काय करताय, बाकी सगळं सोडून द्या, पहिले माझे डोळे ओपन करा.
मी काय बोलतो?
नाही रे, काय नाही होणार, मी आहे ना.
मी पण.
हां, तुम्ही बोलून घ्या, मग तुमचं झाल्यावर मी करतो ट्रीटमेंट.
दिव्या.
ती करणार आहे का?
नाही, तुम्ही ट्रीटमेंट करा ना.
नाही नाही, तुम्हीच करा, माझं काय काम?
Sorry doctor, please.
Divya, मी असा कसा तुला बघू कसा? दिव्या,
बैरा करायचा मला हा. पहिले पेशंटला शांत करा.
दादा, ती तुझीच होईल, हो ना कविश दादा?
काय
काय?
हो ना?
ठीक आहे,
ठीक आहे.
दिव्या तुझीच होईल समीर.
तुझीच होईल.
मी काय बोलू?
अहो तुम्ही थांबा हो, तू फक्त बरा हो मित्रा.
मी पण तुमच्या मध्ये नाही येणार, आणि जो मध्ये येणार त्याला असं बाहेर काढेन.
साला काय डॉक्टरची इज्जतच नाहीये.
तुम्हीच माझे खरे मित्र, तुमच्याबरोबर मला बघायचंय, तुमच्याशी भांडायचंय. पण आता प्रतीक, कविश, योगेश, सनविवी, तुमच्यापैकी आता कोणीतरी दिव्याला सांभाळा रे. ही विनंती चुकबुल माफ असावी. तुमचा प्रिय मित्र समीर वारे.
असं का बोलतो समीर? तू तूच दिव्यासोबत लग्न कर.
हो, तूच योग्य आहेस तिच्यासाठी.
नाही रे, तूच.
तूच रे.
तुम्ही नाही तर मी चालेल का?
तुम्ही
नाही ना, मग बाजूला वा. मगापासून बघतो तुमचा ड्रामा चालू आहे, डॉक्टर कोण आहे कळतच नाहीये. तुला काय ट्रीटमेंट करायची आहे का?
नाही.
मग बाजूला वा ना.
Sorry doctor.
Doctor, डोळे, माझे डोळे बरे करा, मला दिव्याला बघायचंय. डॉक्टर, डॉक्टर.
घाबरू नका, काळजी नका करू. पण तुमच्या पण गर्लफ्रेंडचं नाव दिव्या आहे का?
डॉक्टर, एवढं मोठं काय आहे?
इंजेक्शन.
किडनी तर नाही काढणार ना?
हाय.
हं? ही इथे?
माझ्यासाठी झाली.
नक्की.
हाय.
काय झालं?
हा बघ.
दिव्या, thank you.
हॅ?
तू माझे डोळे उघडले दिव्या.
हो का? म्हणजे मी
जेवढं केलं तेवढं खूप केलं.
हा रे, हजार रुपयाचं बिल पण चिपकवलं.
तू ठीक आहेस ना?
मी मी मस्त एकदम फिट अँड फाईन. मला काय आलंय? <laughs> हं?
समीर, तू बरा आहेस, आम्हाला वाटलं.
हा. अरे
हो रे,
मी ठीक आहे रे. दिव्या आली, माय लकी चाम.
काय?
हे काय गोळ्या दिल्यात, बरं वाटेल याला. तुला ॲड्रेस बरोबर सापडला ना?
हं, होय.
आईला ओळखतो म्हणजे?
तुमची पण दिव्या आहे ना?
नाही नाही, तू कोणी नाही.
हं?
हा
हो हो, हाय हाय.
ए चुप, ए कोणी नाही. अहो कोणी नाही.
काय साला खोटा बोलतोय.
हा ना,
हा आठवलं. अहो अरे ती ती दिल्लीवाली मैत्रीण.
असं का?
हो. अ, तुमचं चालू द्या, निघूया डार्लिंग.
नक्की. चला दादा. हं?
आयुष्यात गर्लफ्रेंड नसली तरी चालेल, पण haramkhormitra पाहिजेत.